तुम्हाला मराठ्यांच्या नजराला नजर तुम्हाला मिळवायची, मराठ्यांच्या दारातून तुम्हाला जायचंय, मराठ्यांच्या हातानं आपल्याला एकमेकाला पाणी प्यायचं. ही जात आपल्याला सांभाळणारी, पक्ष सांभाळणार नाही. या भाजपातल्या काही लोकांना एका क्रांती मोर्चाचे 3 क्रांती मोर्चे केले. चांगलं काम करणारे समन्वयक सुद्धा बदनाम करण्याचं काम यांनी केलंय. आता तरी शाळेला खूप दिवसानंतर समाज एकत्र आला. समाजाच्या विरोधात जाऊ, समाजाच्या लेकराच्या अन्नात औषध करण्याचं काम नका करू. तुम्हाला काही नाही करता आलं तर करू नका, घरी झोपून राहा, पण समाजाच्या लेकराच्या भविष्याच्या आड येऊ नका.